तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे आपल्या नव्या कोऱ्या पुन्हा एकदा ब्लॉगमध्ये मित्रांनो. तर आज पण शेताकडे फेरफटका मारायला आलो आपण. पाऊस उघडलेला आहे बघा, मगाशी भरपूर सारा पाऊस होता, आता थांबला आहे. आणि हे आपले भात एकदम भारी झाले, एकदम भारी वाढ घेतली. आता ते पोरट्यात येईल थोड्याच दिवसात, इंद्रायणी भात आहे. आणि आपण जातोय शेताकडे, जे वरचं आपलं डोंगराचं शेत आहे तिकडे चाललोय. चालतं मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कंटिन्यू बघा. आज आपल्याला शेताकडं काही नवीन रानभाजी भेटते का नाही या शोधात आपण आलेलो शेताकडं. नक्कीच आता बरके नाही तर कवले हे दोन रानभाज्यांपैकी एक भाजी आपल्याला तोडायची आज. तर तुम्ही मात्र व्हिडिओ कंटिन्यू बघा. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर पुन्हा एकदा मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि थोड्या दिवसात इथं मागं चाईचा वार आहे, तो तुम्हाला दाखवतो. अजून फुलवला नाही पण फुलवत चालला आहे. थोड्या दिवसात तो तोडायला येणार, त्याची पण आपला व्हिडिओ येणार आहे. अजून आमच्याकडे चालू नाही झाला चाईचा जो मोहर असतो बार, तो दाखवतो तुम्हाला. तर तेव्हा आपल्या शेताला लागूनच इथं चाईचा बहार आहे, कळी स्वरूपात आहे अजून तो. हे बघा, अजून फुलायला याला चार ते पाच दिवस बाकी आहेत मित्रांनो. नक्कीच याचा व्हिडिओ तुमच्यासाठी येईल मित्रांनो. त्यामुळे आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा दाबायला विसरू नका मित्रांनो. आणि एक मित्रांपर्यंत शेअर करा, सपोर्ट करा मित्रांनो. थोड्याच दिवसात आपले वन के सबस्क्राईब पण पूर्ण होतील मित्रांनो, त्यामुळे सपोर्ट करा मित्रांनो. तर आपला ओढा इथं विहीर आहे आपली छोटीशी, आणि आपण चालू आता डोंगराच्या शेताकडे मित्रांनो. चालतं मित्रांनो, तुम्ही मात्र व्हिडिओ कंटिन्यू बघा. जाऊयात आपण रानभाजीच्या शोधात. शेताकडचं असणार हे सुंदर असं वातावरण, हे आपल्या शेताच्या दारात असलेले सफरचंदाचं झाड, सुंदर असा फुटवा केलाय त्यांनी. तर हे आहे आपलं एक हजार आठ जिरा राईस भात आहे बघा, मस्तपैकी त्याला कुंपण केलंय बांबूच्या काडीने, कारण इथं बैल जातात ना आजूबाजूने, ते जाऊ नये म्हणून. बघा हे छोटंसं झाप आहे, त्याच्यामध्ये बैल बांधतोय आपण, चुलतं आहे आपल्या चुलत्याचं झाप आहे. आणि त्या झापामध्ये आज त्यांची आली शेळी आता थोड्या वेळापूर्वीच जनली. तेव्हा तिला दोन पिल्ले झालेत, दोन बकरा झालेत, एक बोकड आणि एक पाट आहे. तेव्हा अशी गोंडस गोंडस हा बकरे आहे बघा, एकदम भारी भारी. आताच काही तासापूर्वी त्याचा जन्म झाला मित्रांनो.
आणि दोन बकरं झालं शेळीला, एकदम सुंदर अशी शेळी. आणि तिचा जो जार पडावा त्याच्या त्याच्यासाठी ना तिला थोडंसं भात खाऊ घातलंय. भात बाजरी काही खायला घातलं का शेळीचा जार लवकर पडतो. हे बघा इथं बैल बांधतात, पडीत जाप आहे, पण दिवसभर बैल बांधतात हे बघा. आणि हे आहे मित्रांनो, हे सुंदर भात आहे, शंभर दिवसाचा हळ भात आहे. आणि तो भात निसून गेलाय, लवकरच निसवलाय बघा. त्याच्या ओंब्या पण बाहेर पडल्यात, लोंब्या. तर चला तर मित्रांनो जाऊयात आपलं रानभाजी कवला जिकडं आपल्याला भेटणार आहे. दरवर्षी आपण त्याच ठिकाणावरून ती रानभाजी कवला घेऊन येतोय. तर ती रानभाजी शोधायला चालू आहे आज आपण. हे बघा मस्तपैकी अशा झुऱ्याच्या त्या साईडला आपल्याला डुबीला जायला लागले. बघा झुऱ्याला मोकर शेवाळ आहे, इकडं वरच्या साईडला आहे ना तिकडं आपल्याला जायचं आहे. तशी बैलांची वाटे, त्या वाटेने आपण चालू आहे. आणि इथंच वरती वर पाच दहा मिनिटात त्या भाजीपर्यंत आपण पोहोचणार आहे. तर भाजी कशी असते, कशी बनवतात नक्की बघा मित्रांनो. आणि आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर हे बघा इथं वरतीच आपल्याला रानभाजी कवला भेटणार आहे बघा. हे बघा, ही छोटी छोटी लाजाळूसारखी जी पानच तिला रानभाजी कवला बोलत आहे बघा. आणि हे आपण जुराला येऊन पोचलोय. हे बघा अशी असते ही कवल्याची भाजी मित्रांनो. हा आहे कवला बरं का, तुम्हाला इथे नाही बघायला भेटणार, आपण दुसरीकडे गेलो तिकडे दाखवू तुम्हाला. ही अशी कवल्याची भाजी आहे, ते पूर्ण मॉडेल आहे, तर ती पूर्ण आपण तोडणार आहोत. तुम्ही बघा आपण कशी तोडतो. हे शेंडे शेंडच नवरते हे कवळे जे पानं दिसतात हे तोडून आपण याची भाजी बनवणार आहोत. खूप छान भाजी लागते, खूप आयुर्वेदिक अशी चिकट चिकट लागणारी ही भाजी आहे. आणि दोन चार खेकडे जर भेटले तर चांगलंच होईल, पण आज खेकडे काही भेटतील असं वाटत नाही. तर चला आपण ही बरक्याची भाजी तोडून घेऊयात. ते शेंडे शेंडे तोडून घेऊ आपण. बघा पटापट पटापट असं तोडून घेऊयात. आपल्याकडे पिशवी आणली आपण, पिशवीत ठेवून घरी घेऊन जाऊ. मग घरी गेल्यावर याची रेसिपी पण बघायला भेटेल तुम्हाला. भरपूर सारी गवत आले.
चला पिशवीत तोडून घेऊया. पण ही बरक्याची कवल्याची जी भाजी आहे मित्रांनो, त्यांचे दोन प्रकार असतात. एक कडू कवला असतो आणि एक गोड कवला असतो. तर ह्या मोड्याला जो कवला भेटतो तो पूर्णपणे गोड आहे हे आपल्याला कसं माहिती आहे? तर मित्रांनो थोडंसं खाऊन बघायचं. खाऊन बघेल त्यानंतर तो गोड कडू असेल तर कडू लागतो आणि गोड असेल तर गोड लागतो. हा कवला आहे बघा, असा कवला असतो. ही गोड आहे ही भाजी. मग आपण ह्या मोड्याची भाजी दरवर्षी तोडत असतो, या वर्षी पण तोडायला इथं चालू आहे. चला तर पुन्हा एकदा तोडून घेऊयात भाजी आपण. पिशवी आणली आपण, पिशवीमध्ये शेताकडे आपल्याला जापावरती भेटली. चला तोडून घेऊयात भाजी. तर बरीचशी मेहनत घेऊन ही भाजी तोडायला लागली बघा. पूर्ण आपण उभ्या दशाला ही भाजी शोधितोय मित्रांनो. आणि गवतांमधून एक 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 थोंब करून ती भाजी तोडावी लागते. तर बराच वेळ झाला आपण तोडतो, पण अजून आपल्याकडं काही साचली नाही भाजी. खूप वेळ लागतोय, प्रत्येक झाडाचा एक एक शेंडा तोडावा लागतोय आणि ह्या गवतामध्ये ना त्याच्यामुळे ती शोधावं लागते. खूप मेहनतीने अशी ही भाजी आपण तोडतोय. खूप मेहनत घेतोय मित्रांनो व्हिडिओ बनवायला, पण तुम्ही सपोर्ट करा मित्रांनो त्याच पद्धतीने. व्हिडिओ मित्रांपर्यंत पाठवा, शेअर करा, लाईक करा. हे बघा एक एक गवतामधून भाजी शोधायचं काम चालू आहे. तर बऱ्यापैकी आता आपली भाजी होईल संध्याकाळची. एवढी आपण भाजी तोडलेली म्हणजे खुडली. तर अजून थोडीफार शोधायचं काम चालू आहे. तर व्हिडिओ कसे वाटतात ते कॉमेंट करून नक् नक्की सांगत जा मित्रांनो, आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा एक इथं तर एक तिथं असं कवलीची भाजी शोधावी लागते मित्रांनो, कारण इथे ना भरपूर प्रमाणात भाजी राहते, पण ती भाजी बरेचसे लोक तोडून नेतात. कारण इथं गोड कवल्याची भाजी ह्याच मोड्याला भेटते, बाकी ठिकाणी कडू असतात ना, पण ती कडू कवला कोणी फोडत नाही. या गोड कवल्याची सगळं लोक इथे फोडायला येतात. तर ही आपल्याला एवढी भाजी भेटली फक्त मित्रांनो. हो, खूप कष्टाने आणि मेहनतीने आपल्याला अशा रानभाज्या भेटत असतात मित्रांनो. खूप कड्या कापऱ्यामध्ये जाऊन ही भाजी तोडावी लागते. तर मित्रांनो अशा रानभाज्या तुम्हाला बाजारामध्ये बघायला भेटतील. अनेक आपले बांधव असतील, आदिवासी बांधव असतील, ते डोंगर दऱ्यामधून ह्या भाज्या विकायला आणतात मित्रांनो. तर ह्या भाज्या आपण घेत असताना त्या भा भाज्यांची किंमत करू नका मित्रांनो, कारण खूप मेहनतीने ही भाजी भेटते मित्रांनो. बघा एवढा एका पावसाच्या आसपास ही भाजी भेटली असेल आपल्याला. खूप वेळ आपण खुडतो तो शेवटी कंटाळा आला आपल्याला आणि आपण एवढीच भाजी बास केली आणि आता एवढी भाजी आपण घरी घेऊन जाणारच. चला घरी जाऊन बघू, ही भाजी बनवण्याचा प्रयत्न करू आपण, म्हणजे बनवणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू बघा, शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर पुन्हा एकदा मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा. खूप मेहनतीने व्हिडिओ बनवतोय, सपोर्ट करा. तर चालतं मित्रांनो, जाऊयात ही भाजी घेऊन घरी. आता पाऊस पण थोडं थोडं पडू राहिलाय, जातोय आपण घरी. त्यापैकी पावसाचं वातावरण झालं होतं मित्रांनो. तेव्हा डोंगरा करून ढग पण जमा झाले होते आणि पाऊस पण आलाय थोडा थोडा. तर चला तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा. जाऊयात ही भाजी आपण घरी घेऊन बनवूयात याची सुपर अशी भाजी. तर आपल्याला घरी येता येता भरपूर पाऊस आला होता बघा, आणि आपण त्या पावसामध्ये घरी येऊन पोचलोय. तर ही आपली गाडी, हे आपलं सुंदर असं घर. तर चालतं मित्रांनो, हे बघ भाजी घेऊन आलोय, बघ काय अशीच भाजी आहे. तर मित्रांनो हे बघा, एवढी आपल्याला फायनली आपल्याला भा रानभाजी कवला ही भेटली होती मित्रांनो. बघा, तर हिची रेसिपी बनवणार आहे मित्रांनो, त्यामुळे कंटिन्यू व्हिडिओ बघा तुम्ही कशा पद्धतीने आपण ही भाजी बनवूया. बघा, काही गवत पण गवतामधून तोडल्यामुळे ते गवत पण त्याच्यामध्ये भेटलं होतं आपल्याला, त्या गवत निसायचं काम चालू आहे. तेव्हा भरपूर अशी एक प्लेट भरली आणि निसून विसून भाजी ओके झाली आपली. तर चला ही भाजी बनवायला घ्यायची आपल्याला. त्यात अजून थोडी काही घाण असेल तर ती व्यवस्थित चेक करून घेऊ आपण. बघा थोडी थोडी जे निभार दांडकत काड्यात त्याची कवळी कवळी पानं घेऊन त्या बाकी देठूक आहेत ना ते देठूक फोडून टाकायचे. तर अशा पद्धतीने आपली भाजी बनवण्यासाठी तयार आहे. तर अशा पद्धतीने आपली भाजी रेडी आहे मित्रांनो बनवायला आपण. चल तर मित्रांनो, त्यासाठी लागणाऱ्या आपल्या हिरव्या मिरच्या जरा ठेचून घेऊ आपण. दोन चार हिरव्या मिरच्या जरा ठेचून घेतल्यात. तोपर्यंत मस्तपैकी कढई तापात ठेवली होती, मस्तपैकी जाळ झालेला आहे, त्यात मस्तपैकी आईने तेल टाकले. मग आता मस्तपैकी त्याला आपण त्या ज्या हिरव्या मिरच्या ठेचल्या त्याची फोडणी देणार आहे मित्रांनो. ही रानभाजी बनवायची एकदम सोपी अशी पद्धत आहे मित्रांनो. त्याला हळद लागत नाही, फक्त हिरव्या मिरच्याचा आणि आपलं मीठ पाहिजे. एकदम कमी मटेरियलमध्ये बनणारी ही रानभाजी आहे मित्रांनो. हे बघा, आपण हिरव्या मिरच्या टाकलेल्या तेलामध्ये मस्तपैकी उकळी आली आणि मस्तपैकी उकळी आल्यानंतर त्याला फोडणी देण्यासाठी आपण थोडंसं पाणी टाकणार आहे मित्रांनो, कारण आपली भाजी पण शिजण्यासाठी त्याचा उपयोग होणार आहे. तर हे बघा, मस्तपैकी तेल तापलं आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी घालून त्याला थोडीशी फोडणी दिली आपण. मग आता हे पाणी आपण कशासाठी घातलं तर ती भाजी शिजण्यासाठी. तर बघा, मस्तपैकी उकळी येऊन देऊ आपण पाण्याला जरा पाच दहा मिनटं.
आणि मग ते पाणी तापल्यावरून त्याच्यामध्ये आपण ती रानभाजी कवला टाकणार आहोत. बनवण्यासाठी एकदम सोपी आणि एकदम झटपट बनणारी ही रानभाजी आहे मित्रांनो. तसेच शरीरातली आयुर्वेदिकसुद्धा अशी रानभाजी ही अशक्तपणा दूर होते भाजी खाल्ल्याने. वर्षातून एकदा भेटते मित्रांनो ह्या अशा रानभाज्या आपण वर्षातून एकदा भेटतात त्या खाल्ल्या पाहिजे. बघा उकळी आली होती ते त्या तेलाला, त्यामध्ये डायरेक्टली आपण ही भाजी टाकली. त्याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ पण टाकायचं, अशी मस्तपैकी मिक्स करून घ्यायची. हे बघा मस्तपैकी उकळी आली होती, त्याच्यामुळं मस्तपैकी भाजी आपली तयार होणार आहे थोड्या वेळातच. अशा पद्धतीने दहा ते पंधरा मिनटं आपण भाजी मस्तपैकी परतून घेऊ. तर अशा पद्धतीने एकदम पूर्ण भाजी तेल पाणी त्याच्यामध्ये परतून घ्यायची आणि थोडा वेळ शिजण्यासाठी वरून पाच ते दहा मिनटं याला झाकण ठेवायचं आहे. बघा मस्तपैकी झाकण ठेवून जाळ करून दिलं आहे आपण. पाच ते दहा मिनटं आपण जरा वाट बघूयात आणि आपली भाजी तयार होणार आहे. तर हे बघा झाकण काढून झाल्यानंतर एकदम मस्तपैकी भाजी शिजलेली आहे. पण त्यामध्ये आपण जे पाणी ॲड केलं होतं ना ते पाणी आपल्याला आटवायचे, म्हणजे भाजी सुकी बनवायची आपल्याला, भाजीमध्ये रस नको. हे पाणी कमी झालं का मेथीच्या भाजीसारखी एकदम सुट सुटीत आणि सुकी भाजी होणार आहे. याच्यामध्ये आपण शेंगदाणे टाकले तरी चालतील आणि नाही टाकले तरी चालेल. एकदम सोपी अशी रेसिपी या भाजीची. हिला कोणत्याही प्रकारचं फक्त तेल, मिरची पाहिजे आणि मीठ पाहिजे, बाकी कोणती वस्तू नसली, मसाले नसली तरी ही भाजी एकदम टेस्टी लागते मित्रांनो. तेव्हा बऱ्यापैकी पाणी आटलेलं आहे त्याचं, मस्तपैकी कोरडी भाजी सुकी मस्तपैकी झालेली आहे. तर चालतं मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटतो तो कमेंट करून सांगा तुम्ही. आपली मस्तपैकी आजची ही रानभाजी कवला बनवून रेडी आहे मित्रांनो, तयार आहे. तर चालतं मित्रांनो, आपण भाजी उतरून घेऊयात आणि तुम्ही पाहू शकता भाजी एकदम मस्तपैकी झाली, हिरवी हिरवी, आणि तिच्यात हळद काही नाही, फक्त हिरव्या मिरच्या टाकल्या आहेत आपण. पण भाजी खायला कशी आहे ती आपण टेस्ट करूया. बघा मस्तपैकी ही रानभाजी कवला आणि आपली नागलीची भाकर आहे मित्रांनो. तर चलतं मित्रांनो, आपण भाजी टेस्ट करून बघूयात कशी काय झाली काय नाही ते तुम्हाला सांगतो मित्रांनो. तर अशा आयुर्वेदिक भाज्या आपण खात असतो मित्रांनो, तुम्ही पण अवश्य खात जा मित्रांनो. बाजारात पण ही भाजी आपल्याला उपलब्ध असते रानभाजी कवला, तर ती तुम्ही घेऊन खाऊ शकता मित्रांनो. बघा भाजी चव एक नंबर झाली मित्रांनो, सुपर अशी भाजी झाली, एक नंबर झाली. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आपल्या चॅनल नवीन असा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा मित्रांनो. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका मित्रांनो. चालतं मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये.